उन्हाचे चटके, जिल्ह्यात लागणार बाराशे टँकर, उजनी वजा दहा टक्के.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आता सोलापूरसह राज्यभरातून थंडीनं बाय बाय केलं असून उन्हाचे चटके बसू लागले. सोलापूरचं तापमान छत्तीस ते सदोतीस अंशावर पोहोचू लागलंय. त्यामुळे आता उन्हाळ्याची चाहूल आणि पाणी टंचाईची चर्चा सुरू झाली आहे. Solapur जिल्ह्याला उन्हाळ्यात तब्बल बाराशे टँकर लागतील असा जिल्हा प्रशासनाचा अंदाज असून जिल्हाधिकाऱ्यांनी टँकरसाठी झेडपीला त्रेचाळीस कोटी निधी वितरित केलाय. मे अखेरपर्यंत जिल्ह्यात टंचाई जाणवली नाही. मात्र उजनी धरणातील पाणी झपाट्यानं कमी होत असल्यानं पाणी टंचाईच्या झळा यावर्षी मोठ्या प्रमाणावर सहन कराव्या लागतील. अजूनही उजनी धरणातून शेतीसाठी पाणी सोडलं जात आहे. बारा फेब्रुवारीपासून हे पाणी बंद केलं जाणार आहे. उजनी धरणातून मार्चमध्ये एक आणि त्यानंतर मे महिन्यात एक आवर्तन भीमा नदीतून सोडलं जाईल. सध्या उजनी धरणात अठ्ठावन्न टीएमसी एवढा पाणीसाठा असून पाणी पातळी वजा दहा टक्के आहे. यंदा एप्रिल मे मध्ये उजनी तळ गाठणार. त्यामुळे Solapur महापालिकेसह जिल्ह्यातील इतर पाणीपुरवठा योजनांसाठी पाणी उचलण्यासाठी मोठा खर्च करावा लागणार आहे. भटक्या जमाती शासनाच्या विविध योजनेपासून वंचित असल्यानं जोशी समाज बांधवांनी Solapur जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शुक्रवारी केलं आंदोलन. सोलापुरातील ऑर्चिड इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सोळा फेब्रुवारी रोजी होणार टू व्हीलर मेकॅनिक कॉन्फरन्स आणि प्रदर्शन. सोळाशे मेकॅनिक सहभागी होणार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
राहुल गांधींनी ओबीसी समाजाचा अपमान करणारं वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ सोलापुरात भाजपचं जोडेमार आंदोलन. सोलापुरातील गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त सोळा फेब्रुवारी रोजी व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांचं चला संस्कार जपूया या विषयावर व्याख्यान. मूड ऑफ the nation केलेल्या सर्वेक्षणात देशात पुन्हा मोदी सरकार येणार, एनडीएला तीनशे पस्तीस जागा मिळण्याची वर्तवली शक्यता.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
पुण्यात धिंड काढूनही गुंडांमध्ये मस्ती असेल तर पोलिसी खाक्या दाखवायला लागेल, अजित पवारांनी पुण्यातील गुन्हेगारांना दिली तंबी.
गाडीखाली कुत्रं आलं तरी विरोधक गृहमंत्र्यांचा राजीनामा मागतील, घोसाळकर गोळीबार प्रकरणावर देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. एकनाथ शिंदे सरकारी पैशानं गुंड आणि माफियांना पोसतायत आणि गुंडगिरीला बळ देतायत, संजय राऊतांची टीका. अभिषेक घोसाळकरांवर गोळ्या झाडणाऱ्या मॉरिसचा मृतदेह चर्चमध्ये दफन करू देणार नाही, स्थानिकांचा आक्रमक पवित्रा. सत्ता स्थापनेत अडथळा होत असल्यानं देवेंद्र फडणवीसांनी मला ठार मारण्याचा कट रचला होता, ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांची प्रतिक्रिया.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
कृषी क्षेत्राचा सन्मान, हरित क्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर. यापुढे सरकारच्या मदतीनं इंग्रजी शाळांमध्ये मुलांना प्रवेश नाहीच, झेडपी महापालिकेसह अनुदानित शाळांचाच पर्याय, शालेय शिक्षण विभागाचा निर्णय. शिवसैनिकाला उद्धव ठाकरेंकडून अखेरचा निरोप. अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येनंतर ठाकरेंनी बोरिवलीतील औदुंबर निवास इथं जाऊन घोसाळकर कुटुंबियांची घेतली भेट. एकोणीस वर्षांखालील विश्वचषकात ऑस्ट्रेलियाची पाकिस्तानवर मात. रविवारी भारत विरुद्ध ऑस्ट्रेलियामध्ये रंगणार वर्ल्ड कप फायनल. राम मंदिरात भाविकांची गर्दी, अवघ्या दोनच दिवसात अठरा लाख पन्नास हजार रुपयांच्या देणग्या आल्या.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
रतन टाटांचं आणखी एक स्वप्न पूर्ण, मुंबईत एकशे पासष्ट कोटी रुपये खर्च करून प्राण्यांसाठी उभारलं रुग्णालय. पुण्यात लवकरच स्काय बस येणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची घोषणा. सत्ताधाऱ्यांकडून Maharashtra चा बिहार करण्याचा प्रयत्न, अभिषेक घोसाळकर हत्या प्रकरणावर आमदार यशोमती ठाकूर यांची संतप्त प्रतिक्रिया.
गृहमंत्र्यांच्या नाकर्तेपणाची किंमत सर्वसामान्य जनतेनं का चुकवावी? सुप्रिया सुळेंचा देवेंद्र फडणवीसांवर हल्लाबोल.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.